नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यामधील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आज समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला भरघोस यश मिळाले असून भाजपचे राज्याचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्याची शपथ देखील ग्रहण केली आहे. तसेच नुकत्याच काही दिवसांमध्ये केंद्र सरकारचा अर्थसंकल्प देखील सादर होणार असून केंद्र सरकारच्या PM kisan योजनेसंदर्भात एकोणीसाव्या हप्त्याची जी शेतकऱ्यांना आतुरता लागली होती ती आता संपुष्टात आली आहे आणि याची अधिकृत अशी माहिती स्वतः देशाच्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज जाहीर केली आहे व त्याची थोडक्यामध्ये आणि सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, दोन हजार चौदामध्ये सत्तेमध्ये आलेल्या केंद्रामधील मोदी सरकारने दोन हजार एकोणीस साली देशभरामधील शेतकऱ्यांसाठी पी एम किसान सन्मान निधी ही योजना सुरू केली आणि या योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये वितरित करण्यामध्ये येणार असल्याची मोठी घोषणा केली. पण हे पैसे शेतकऱ्यांना एकाच वेळी मिळत नाहीत, तर दोन हजार रुपयांचा एक हप्ता याप्रमाणे या पैशांचे वितरण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये करण्यामध्ये येते. म्हणजे एका वर्षामध्ये या योजनेचे दोन हजार रुपयांचे तीन हप्ते हे शेतकऱ्यांना वितरित करण्यामध्ये येतात. आतापर्यंत या योजनेच्या माध्यमातून एकूण अठरा हप्ते हे पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आले असून आता लवकरच एकोणीसवा हप्ता देखील शेतकऱ्यांना देण्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती ही सध्या समोर येत आहे. तर मग प्रत्येक चार महिन्यांनी या योजनेचा एक हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येतो. यानुसार फेब्रुवारी महिन्यामध्ये या योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता सध्या काही मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून देखील वर्तवण्यामध्ये आली आहे. आणि अशातच केंद्र सरकारने या योजनेसंदर्भातील एक अत्यंत मोठी माहिती देखील आज जाहीर केली आहे. खरं तर ही योजना फक्त शेतकरी कुटुंबासाठी सुरू करण्यामध्ये आली आहे आणि यामुळे या योजनेचा भाडे तत्वावर शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना लाभ देण्यामध्ये येत नाही, परंतु भविष्यामध्ये भाडे तत्वावर शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ देण्याबाबत केंद्र सरकार काही विचार करत आहे का, या संदर्भात राज्यसभेमध्ये शासनाला प्रश्न विचारण्यामध्ये आला आणि याला उत्तर देताना केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी सरकारच्या योजनेबाबत मोठी माहिती जाहीर केली आहे. तसेच यासोबतच एका दुसऱ्या प्रश्नाला उत्तर देताना ते म्हणाले की सध्या या योजनेचा लाभ फक्त भागधारक शेतकऱ्यांना म्हणजे वाटेकरी शेतकऱ्यांना अर्थात भाडेतत्वावर शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना देण्याचा कोणताही प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन नाही आणि अशा प्रकारची माहिती कृषी राज्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी जाहीर केली आहे. दरम्यान PM kisan योजनेचा पुढील हप्ता जर शेतकऱ्यांना हवा असेल तर त्यांनी केवायसीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावी अशा प्रकारचे आवाहन यावेळी कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना केले आहे. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.